दयावान ग्रुपच्या वतीनं बाळीवेस येथील विजय चौक परिसरात दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं.
शनिवारी सोलापूर शहर परिसरात दहीहंडीचा उत्साह दिसून आला. दरम्यान प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही दयावान ग्रुपच्या वतीनं बाळीवेस येथील विजय चौक परिसरात दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गोविंदा पथकानं मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात दहीहंडी फोडली. यावेळी गुलालाची मुक्त उधळण करत जल्लोष करण्यात आला. या प्रसंगी संत तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन देखावा सादर करण्यात आला. हा दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं नागरिकांनी गर्दी केली होती. दरम्यान विजेत्या गोविंदा पथकाला दयावान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी नगरसेवक विनायक विटकर यांच्या वतीनं मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली.